नमस्कार. श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज माझे आराध्य दैवत. गोंदावले ग्रामी त्यांचा नित्यवास आहे. त्यांच्या दर्शनाने हे भक्तांचे मन नेहमीच आनंदाने भरून जातं, हे या गीतातनं सांगितलेले आहे. सकल स भक्तांचा भाव या गीतातूनच व्यक्त झाला आहे असं मला वाटतं. आणि दुसरं असं एक सांगायचं म्हणजे हल्ली आपल्याला गोंदवल्याला जाऊन दर्शन झालं तर उत्तमच आहे, पण प्रत्येक वेळेला काळानुसार वेळेनुसार आपल्याला गोंदवल्याला जाता येत नाही. पण प्रसार माध्यमांचे आपल्यावर इतके उपकार आहेत की यूट्यूबवर काय किंवा व्हॉट्सअपवर आपल्याला महाराजांचं हे दर्शन नित्य घडत असतं. धन्यवाद. गीताचे शब्द आहेत, ब्रह्मचैतन्यांच्या नित्यदर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. पटती रागामध्ये हे गीत बांधलं गेलेलं आहे. आ आ आ आ आ आ ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने, मन जाई भरुनी आनंदाने. ब्रह्मचैतन्यांचा नित्य गोंदावली वास, ब्रह्मचैतन्यांचा नित्य गोंदावली वास, भक्त येती भावे पौर्णिमा तिथीस, भक्त येती भावे पुण्यतिथीस, वंदन करीती पदकमलास, वंदन करीती पदकमलास, राम नाम घेती तैसे नित्य मुखाने, राम नाम घेती तैसे नित्य मुखाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. षोडशोपचारे षोडशोपचारे समाधी पूजन, षोडशोपचारे समाधी पूजन, देखुनी होई प्रसन्न मन, देखुनी होई प्रसन्न मन. महाराजांसी जावे अनन्य शरण, महाराजांसी जावे अनन्य शरण, काया वाचा आणि मनाने, काया वाचा आणि मनाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. सद्गुरु चरणी शरणागती, सद्गुरु चरणी शरणागती, ठेवुनी साधावी आपुली उन्नती, ठेवुनी साधावी आपुली उन्नती. दृश्याची नुरता आसक्ती चित्ती, दृश्याची नुरता आसक्ती चित्ती, भक्ती उपजेती गुरु कृपेने, भक्ती उपजेती गुरु कृपेने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. भक्ती करावी देहभाव विसरून, भक्ती करावी देहभाव विसरून, तेणेची होई अज्ञान निरसन, तेणेची होई अज्ञान निरसन. परब्रह्मांतरी विराजमान, परब्रह्म अंतरी विराजमान, उमगे हे आपणासी राम कृपेने, उमगे हे आपणासी राम कृपेने. ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. रामपाठाचे भावे करावे पठण, रामपाठाचे भावे करावे पठण, तैसेची करावे प्रवचन श्रवण, तैसेची करावे प्रवचन महाराजांची सारी अमूल्य शिकवण, महाराजांची सारी अमूल्य शिकवण, आचरुनी नुरावे मी पणाने, आचरुनी नुरावे मी पणाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने. काव्य पुष्पार्पिते चरणावरी, काव्य पुष्पार्पिते चरणावरी, प्रेम भरे त्याचा स्वीकार करी, प्रेम भरे त्याचा स्वीकार करी, कृपाशीष देई तू मजसी सत्वरी, कृपाशीष देई तू मजसी सत्वरी, नलिनी प्रार्थी तुझ भक्तिभावाने, नलिनी प्रार्थी तुझ भक्तिभावाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने, ब्रह्मचैतन्यांच्या नित्य दर्शनाने मन जाई भरुनी आनंदाने, मन जाई भरुनी, मन जाई भरुनी, मन जाई भरुनी आनंदाने.